घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
सांगलीत ग्रामपंचायत कर्मचारी व सरपंच यांचे राज्यव्यापी आंदोलन. जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी तीन दिवसीय काम बंद आंदोलन सोमवारी सुरू केले आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन श्रेणी, निवृत्ती वेतन तसेच ग्रामपंचायत स्तरावरील प्रलंबित मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघाकडून संप सुरू केले असल्याचे सांगितले. जिल्ह्यासह संपूर्ण राज्यातील कर्मचारी या काम बंद आंदोलनात सहभागी झाले आहेत. सरपंच, ग्रामसेवक, वरिष्ठ लिपिक, लिपिक, ग्रामपंचायत संगणक चालक, करवसुली कर्मचारी, सफाई कामगार, पाणी पुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार या काम बंद आंदोलनात सहभागी झाले आहेत. ग्रामपंचायतीने काम बंद ठेवण्यात आल्याने गावगाडा ठप्प होणार आहे. सोमवारी संघटनेच्या शिष्टमंडळाने जिल्हा परिषद प्रशासनाला आंदोलनाचे निवेदन दिले. ग्रामपंचायत सदस्य भत्ता, सरपंच, उपसरपंच थकीत मानधन अदा करावीत, मानधनात भरीव वाढ व्हावी, मानधनाची शंभर टक्के रक्कम शासनानेच द्यावी, विनाकारण कामावरून कमी केलेल्या ग्रामसेवकांना परत कामावर घेण्यात यावे, नगरपालिका कर्मचाऱ्यांसह ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनाही दर्जा देऊन वेतन देण्यात यावे, यासह संगणक चालकांच्या मागण्यांसाठी हे तीन दिवसीय आंदोलन पुकारण्यात आले आहे.
अखंड महाराष्ट्रावर अठ्ठावीस हजार आज गावं बंद झालेली आहेत. सरपंच परिषद असेल, ग्रामसेवक संघटना असेल, रोजगार सेवक संघटना असेल, संगणक परिचालक असेल किंवा ग्रामपंचायत कर्मचारी संघटना असेल, आम्ही सर्व एकत्रित येऊन एक वज्रमूठ बांधून आज राज्यभर आम्ही पंचायत समिती स्तरावर, जिल्हा स्तरावर या ठिकाणी साखळी उपोषणाच्या माध्यमातून सरकारला आमच्या मागण्या मान मागत आहोत. या मागण्या सरकारनं ताबडतोब मान्य कराव्यात, अन्यथा अपेक्षा मोर्चाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार खेड्यातील हे सगळे घटक एकत्र येऊन लाखोच्या संख्येनं आम्ही धडक देणार आहोत. आणि ह्या मागण्या आमच्या प्रत्येक घटकाच्या कुटुंबाच्या जीवाशी निगडीत आहेत. अनेक कर्मचाऱ्यांना पगार मिळत नाही. डाटा ऑपरेटरला बारा हजार रुपये ग्रामपंचायतीतून सरकारकडे जमा होतात, पण त्यांना सहा हजार नऊशे तीस रुपये दिले जातात, ते सुद्धा सहा सहा महिने त्यांना पोचत नाहीत. आज डाटा ऑपरेटर जर नाही आला तर ग्रामपंचायत ठप होते. आमचा ग्रामपंचायत कर्मचारी कामावर नाही आला तर ग्रामपंचायत ठप होते. ग्रामसेवक जर कामावर नाही आला तर ग्रामपंचायत थांबते. आणि त्याही पलीकडे जाऊन जर सरपंचानं सहीच नाही केली तर राज्याचा केंद्राचा हा निधी एक रुपयाचा खर्च होऊ शकत नाही. म्हणून आज आम्ही सगळ्या संघटना एकत्र येऊन सरकारला लोकशाहीपर्यंत मागणी केलेली आहे की आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा आम्ही जर रस्त्यावर उतरलो तर या सरकारला महाग लागेल, कठीण लागेल, एवढं सांगू इच्छितो.